ति बलात्कार कांडर बगरबगर मत आम्ही जुदीरे खान जिने तोलात ऑनलाइनर भीतर आम्ही खांगरे बलात्कार प्लान आयो पुती मारी आम्ही खांगरे मारी उडा उडा मध्ये दोडा गेला नाम तुमत बंगास काढी बोले मदर शो बाप ला भी एकटा महाडाकडे बरी खांगरे मला अरे पुष्टी मदर पुस काम करतो ला देखे ना करवाकडे देख मारले चला खान गेला जिदेवा बिगरी संतन आई गोरी बेस्ट का मंदिर बलात्कार ओरि बे मायराम जुदी खांगरे बोला তাৰ মত না টানে বেলা